प्रभू श्रीरामाने बाण मारला आणि गरम पाण्याचं कुंड निर्माण झालं. हो, अशाच ठिकाणी आज आपण आलो आहोत.
आज आपण आलो आहोत रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात असलेल्या उन्हेरे गावात. या ठिकाणी असलेल्या गरम पाण्याच्या कुंडांची आख्यायिका अशी आहे, श्रीराम सीतामातेच्या शोधात असताना उन्हेरे येथे दंडक अरण्य होतं.
प्रभू
या दंडक अरण्यात श्रुती लक्ष्मण ऋषींचा आश्रम होता. ऋषींचे दर्शन घेण्याकरता प्रभू श्रीराम त्यांच्या आश्रमात येत होते. ऋषींनी आपले अंग गोदडीने झाकले होते. त्यांच्या अंगावरती कुष्ठे होती. ऋषींनी आपल्या व्याधींबद्दल प्रभू श्रीरामांना सांगितले आणि प्रभू श्रीरामांनी त्यांना गरम पाण्याचे कुंड करून देतो आणि तुमच्या अंगावरची कुष्ठे हे निघून जातील असे त्यांनी सांगितले. प्रभू श्रीराम सीतामातेच्या विरहामुळे विसरून गेले. वरदायिनी देवीच्या दर्शनासाठी असता प्रभू श्रीरामांना लक्ष्मणाने आठवण करून दिली. प्रभू श्रीरामाने तुंगारी पर्वतातून बाण मारून ऋषींच्या आश्रमाच्या बाहेर गरम पाण्याचे वाहणारे कुंड निर्माण केले. हेच ते रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात असलेले उन्हेरे कुंडने त्वचा रोग, संधिवात यासारखे रोग नष्ट होतात. तुम्ही सुद्धा इथे येऊन अनुभव घ्या आणि असेच व्हिडिओ बघत राहा आणि ही व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.